माता लक्ष्मी नेहमी श्रीविष्णूंच्या पायाशीच बसलेली का असते? एकदा नारद मुनी श्रीविष्णूंची भेट घ्यायला पोहोचले तेव्हा श्रीविष्णूंना निद्रावस्थेत पाहून त्यांनी श्रीविष्णूंची निद्रा होईपर्यंत आपण तिथेच त्यांची वाट पाहायची असं ठरवलं. त्यांनी पाहिलं की माता लक्ष्मी श्रीविष्णूंच्या पायाशी बसल्या आहेत आणि त्या श्रीविष्णूंचे पाय चेपत आहेत. तेव्हाच नारदांना हा प्रश्न पडला की माता लक्ष्मी श्रीविष्णूंचे पाय का चेपत आहेत? त्यांना हा प्रश्न पडलेला पाहून माता लक्ष्मींनी नारदांना त्यावर उत्तर दिले. काय म्हणाल्या माता लक्ष्मी? माता लक्ष्मीने नारद मुनींना सांगितले की देवगुरु बृहस्पती स्त्रियांच्या हातात राहतात आणि राक्षसगुरू शुक्राचार्य पुरुषांच्या पायात वास करतात. साहजिकच श्रीविष्णूंचे पाय चेपल्याने शुभता पसरते. याशिवाय धनप्राप्तीही मिळते. याच कारणामुळे देवी लक्ष्मी भगवान विष्णूंच्या पायाजवळच बसत नाही तर हाताने त्यांचे पाय दाबतातही.